राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आता संध्याकाळचे जवळपास साडेसहा सात वाजलेत. हां, हे मेवण्याच मुलगा आहे, आमच्याकडेच असतो. तो आजारी पडला होता, तुम्हाला दाखवलंच होतं ना व्हिडिओत मी. त्यांना बाय बाय कर दादा. हां बाय बाय. हां त्यांना म्हणा चहा प्यायला या, चहा. हां नका येऊ चहा प्यायला, जाऊन द्या जाऊन द्या. मी मध्ये दोन चार दिवस आहे का व्हिडिओ का नाही टाकले माहिती आहे का तुम्हाला? तर त्याचं कारण तुम्हाला सांग जाऊन द्या की असं आहे, आमचे ते घरगुती थोडे वाद चालू होते आणि मला थोडं म्हणजे असं एकटं एकटं वाटत होतं. मी सकाळचा शेतकऱ्याचा व्हिडिओ टाकायचो, पण नेमका हा जी व्हिडिओ राहायचा ना संध्याकाळचा आपला फॅमिलीचा घरगुती ब्लॉगिंगचा, तर तो व्हिडिओ मला टाकूशी वाटत नव्हता. पण आज म्हणलं आता चला मन मोकळं करावा आपल्या भावा बहिणींसमोर, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवू राहिलो. तर आज दिवसभर रानात काम बिम केलं आणि आता घरी आलो आहे. हातपाय धुवायचे आहेत अजून, हवा अजून काळेच हात आहेत कसे दिसले हवा हवा हात भरलेलेच अजून, हवा पायसुद्धा धुतलेले नाही मी, तसाच घरात येऊन बसलोय. धुतलो म्हणलं आता आता मुलगा तासाला गेलेला आहे, मग तो तिथून आला का मग दूध काढायचं आणि मग हे करायचं, जेवणं बिवणं करायचे. असं चालू आहे दररोजचं रुटीन आहे आपलं आपलं. पण मध्ये दोन चार दिवस तुमच्याबरोबर नाही बोललो, थोडं हे झालंच. पण आता जाऊ द्या, भांडणं करण्यापेक्षा मिटून घेतलेली कधी चांगली राहते. आता आम्ही घेतलं आहे भांडण बिंडण मिटून, तर आता सगळं चालू आहे व्यवस्थित म्हणायला, पण जरा मिटल्यासारखंच आहे. उगाच म्हणजे कसं वाटतं, चला भांडणं नको घरात, म्हणून मी कायम शांततेची भूमिका घेत राहतो. आता जाऊन दे, सगळं व्यवस्थित चालू आहे, मग काय अडचण नाही आहे की नाही. दिवसभरचे कामं बिमं चालू आहेत आता, म्हणजे जाऊन द्या, व्यवस्थित आहे सगळं. तुमची तुम्ही सोबत असले ना आशीर्वादानं तुमचं सगळं व्यवस्थित आहे. कशाला आली तू,
राम राम भावांनो.
कशाला आली?
हं कशाला आली काय? अहो भावांनो बहिणींनो, भांडणं काय मिटलेलं नाही. कारण असं आहे, त्या दिवशी आम्ही गेला का व्हिडिओ चहावरून, त्या दिवसापासून तुमच्या नाना भाऊंनी काय चहा घेतलेला नाही. मी किती वेळेस म्हणले त्यांना, अहो चहा घ्या चहा घ्या.
जाऊन दे ते भांडणाचं सोड. चहा घेतला नाही म्हणजे भावानो बहिणीनो असं आहे, एखाद्या गोष्टीवरून जर मन उठलं ना तर ते नकोच ना. त्याच्यापेक्षा काय ते चहा ना काही काही ताकद येते का अंगात?
तसं नाही ना पण मग.
नाही आवडत मला, नाही मला चहा बंद करायची इथून पुढं.
अहो पण मग ते चहा घेत होते ना, असं नाही का चहा घेतच नव्हते. दोन टाईम चहा घ्यायचे, ते कोरा चहा घेत होते. हं? अन काही वेळेस दुधाचा घ्यायचे.
पण तू तू व्हिडिओत कशाला आली?
हं?
व्हिडिओत आली कशाला तू?
कशाला म्हणजे मग आता तुम्ही माझ्याबद्दल सांगू राहिले भावा बहिणीला बुवा आमचे भांडणं.
मी काय सांगितलं? उलट मी म्हणलो की बाबा आमचे भांडणं मिटले म्हणलो, मी काय सांगितलं दुसरं?
असं नाही ना, पण मग मला पण माझी बाजू बांधायला चान्स भेटला पाहिजे ना. ते काय म्हणते नाही ना, पण आपल्या भावा बहिणीला काय वाटन का बुवा नानीच चा स्वभाव जशी तैट आहे बुवा, खराब आहे असं वाटन ना त्यांना.
तू दुसरा मोबाईल घे, त्याच्यात व्हिडिओ कर ना, माझ्या याच्यात कसं? नाही नाही, तैटन बीट आपले काय मारामारी आहे का काय आहे?
आज थोडीच ना.
आपण नवरा बायकोचे समजा जाऊ द्या. पण हा बा भावानो बहिणीनो, त्याशी चहाचा विषय झाला, त्याच्यानंतर मी परत घरातला व्हिडिओ टाकला का? नाही टाकला, कारण मला त्या गोष्टी आवडत नाहीत आणि ज्या गोष्टी मला आवडत नाही का त्या गोष्टी मी करीत नाही, असा माझा स्वभाव आहे. बरोबर आहे नाही?
पण मग अहो पण शिल्लक गोष्ट
नको तू तुला चहाचा कटाळा आला ना तर मला ते चहा नको आणि घरात परत भांडणं नको.
बा भावा बहिणीनं बघा, तुमचे नाना भाऊ असे करते, मग माणसाला स्वतःची बाजू मांडायला सुद्धा चान्स देत नाही. मला चहा नको आणि काहीच नको, आज कुठं राहत असतं का?
तुला मांडायला काय चान्स?
यांनी थोडंफार समजून घ्यायचं ना. असं नाही का मग आता करीत होती, झालंय चाललंय होतच आहे, भांडायला भांडं लागतच आहे. पण मग त्यांनी तसं नाही ना केलं, तिने सोडून नाही दिलं, तिने आजपर्यंत चहा नाही घेतला त्या दिवसापासून. मग असं राहत असतं का? मला सांगा बरं तुम्ही.
नाही, मला डॉक्टरकडे गेलतो मी, मला डॉक्टरनी शुगर सांगितली, म्हणलं चहा बंद करतो.
हम्म. बळच कायचं काय मला सांगू नका तुम्ही शुगर सांगितली शुगर सांगितली, काहीच नाही यांना बरं का हो. डॉक्टर का पण गेले नाही, काहीच नाही, यांच्या मनानं जुड राहिले बरं का हे.
तुला काय माहिती मी गेलो का नाही?
नाही गेले, मला माहिती ना नाही गेले.
पण भावा भावानो बहिणीनो, तुमचं घर असू नाही तर माझं घर असू, कोणाचं घर असू, जे एखाद्या गोष्टीवरून जर घरात भांडणं होत असली तर माणसाने ती गोष्ट सोडून द्यावा का नाही? आता समजा उदाहरणार्थ एखादा नवरा जर दारू पितो, आता मी तर बडीशेप न खाणारा माणूस आहे का खातो?
मग नाही नाही ते ते नाही वेगळं, ते नाहीच बडीशेप नाही खाती, दुसरं काही नाही.
दारू नाही, बडीशेप नाही, गुटखा नाही, काहीच नाही.
पण मग आता चहाचं किती लावून धरलंय त्यांनी, वरून म्हणत्या का नाही.
अरे चहाचं म्हणजे मला मला मी व्यसनाच्या आहारी जाणारा माणूस नाही, मला व्यसनच आवडत नाही.
अहो तुमचं सगळं मान्य आहे मला, ते नाही म्हणायचं मला, पण मग यांनी का लावून धरलं चहा? चहा काय व्यसन आहे का? घ्यायचं ना दोन टाईम, घ्यायचा ना दोन टाईम.
मग काय चहा व्यसन नाही मग काय?
याच्या अगोदर कसे म्हणायचे, अं, सकाळी लागायचं बरं का, तीन नाही वाजत तर लगेच म्हणजे ऐ आपल्याला चहा कर ना. हं, तेव्हापासून तुम्ही म्हणले का चहा कर ना, मी दिलं बळस तरी तुम्ही घेतला नाही, असं कुठं राहत असतं का?
अरे नकोच ते. हवाय ज्याच्यावरून भांडणं होते ना ते करायचंच नाही असं माझं धोरण आहे. आणि मला सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा असा राहतो, तू व्हिडिओ देणं यायलाच नको होतं.
असं कसं काय मग?
कारण सांगतो भावानो बहिणीनो, मला एका घरातला जे भांडण आहे, वाद आहे, तमाशा आहे, हा बाहेर मांडायला अजिबात आवडत नाही.
अहो पण मग आता
मला नाही आवडत. आपले भाऊ बहीण आपल्याकडे प्रेमानं पाहत ना, आपण त्यांना आपलं जे आहे ते प्रेमाचं तेच दाखवायचं राहतं. काय भांडण तणणं दाखवून मला अजिबात आवडत नाही. मी तुम्हाला त्याचीच सांगितलं ना का मी गावठी पूनम फॅमिलीतले भांडणं मिटवायला जातो, ते माझं ऐकून ते भांडणं मिटते पण, आणि मीच जर त्यांच्यासारखे भांडणं करायला लागलो तर मग काय त्यांच्यात आणि माझ्यात मग कोण यायचं मिटामिटी करायला?
बरं मग भावांनो बहिणींनो सांगा, मग नाना भाऊनी काही चुकी केली का, काही मिटून घेतलं का नाही घेतलं, हे तुम्ही पण मला सांगा.
असं जाऊ दे, मी सांगितलं ना मिटलं आपलं, तर मी तर माझ्याकडून तर मिटवलं.
नाही नाही, चहा कमून नाही घेतला परत तुम्ही, चहा कमून नाही घेतला तुम्ही मला सांगा ना.
मी चहा सोडून दिला आता, मी चहा नाही घेणार आयुष्यात, परत चहा नाही घेणार.
आज कुठं राहत असतं का? पाहिलं का शिल्लक गोष्टीवरून लगेच चहा सोडून दिला, मग याच्या अर्थ तुम्हाला रागच आलेला आहे ना माझा.
नको ना, नाही राग नाही आला मला. मी तुझ्या संग बोलतो का नाही?
हा, अहो ते बोलायला का करता मग नुसतंच बोलायला, वर वर बोलून काय उपयोग आहे?
बोलतो मी, काय अडचण नाही ना. काय मी भांडलो, मी तुला भांडलो का तुझ्या बरोबर? का मी काही शिव्या दिल्या का तुला? मी शिव्या तर कधी देत नाही.
अहो तुमचं सगळं मान्य आहे, पण पहिल्यासारखं,
मी दररोज पांडुरंगाच्या मंदिरात जाणारा माणूस आहे. मी शिवीगाळ माझ्या तोंडात येत नाही. मी पांडुरंगाच्या मंदिरात जातो दररोज पाया पडायला.
अहो सगळं मान्य आहे मला, पण तुम्ही जसे पूर्वीसारखे वागत होते का तसे एवढ्या दोन चार दिवसापासून तुम्ही वागले नाही ना, हे लगेच माणसाला लगेच कळून येतं का बुवा नाही गड्या या माणसाला आपल्याला त्याच्यावरूनच राग आलेला आहे बरं का आपला.
तसाच आहे मी माणसाचा. मला राग नाही आला भाऊ, तुला तसं वाटत असलं तर ते तुझा प्रॉब्लेम आहे.
असं कसं काय? मा नाही नाही,
मला राग नाही काय नाही. मला आपले भाऊ बहीण काही वेळेस आपल्या व्हिडिओला वाईट वाईट कमेंट करते, मी त्यांचा मला कधी राग येत नाही. तर तू तर बायको आहे, तुझा कधी राग येणार आहे मला? मी मी भांडण माझे कोणाबरोबर कधी भांडणं ऐकले का?
मग त्या दिवस
राग माहिला का?
अहो हा, मग तुम्ही का तुम्ही लावून धरलं एवढं लगेच लगेच मला चहाच नाही घ्यायचं, हे कोणतं बोलणं झालं तुमचं सांगा.
नाही, मला नाही येत राग. नको मला नको. तुला माहिती आहे ना, मागे एकदा भजे भावानो बहिणीनो असाच एकदा किस्सा झाला होता भज्याचा. सण होता, काहीतरी सण होता, आणि मी जेवायला बसलो.
हां
सगळा स्वयंपाक केलेला होता पुरणपोळीचा. हिनं सगळा स्वयंपाक मला वाढला, मला भजे नाही दिले.
हां,
मग तिच्याकडून चुकून राहिला असन तो भाग मला म्हणायचाच नाही. तर मी त्याच्यानंतर कमीत कमी दीड दोन वर्ष भज्याला हात नाही लावला. तुम्ही माझा याला हेक्कड स्वभाव म्हणा, फुगीर म्हणा, कसं म्हणा, पण मला असं वाटत राहतं का बुवा ज्याच्यावरून भांडणं होते ती गोष्ट करायची नाही आणि भांडणात साखर वाटत नाही.
मग
का असं पाहिलं का कुठं लय मारामारा झाल्या आणि तिथं साखर बिकर वाटली बा कोणा, असं नाही राहत ना.
मग तुम्ही का म्हणून रुसले मला ते सांगा ना.
रुसेलच नाही मी. मी मला नकोच ते चहा नको आणि ते चहा पुराणं नको. आता
पाहिलं का मग याच्या अर्थ तुम्हाला रागच आलेला आहे ना.
काय करते त्याला चहा? अरे मला नाही राग आला, मी सांगू राहिलो ना, मला राग नाही आला काय नाही. आणि तू आहे ना, तू मी भावानं बहिणीनं मी तिला काय व्हिडिओ ती म्हणलो नाही. मी माझं माझं एकटीचं चालू होतं. मी व्हिडिओज बनवीत नाही. आता संध्याकाळचे व्हिडिओ तुम्हाला दिसते का? फॅमिलीचे व्हिडिओ मी बनवीत नाही. काय सांगू काय तुम्हाला येऊन?
जे जे आहे ते आहे एवढंच राहतं. मग आपलं कसं जसं आहे तसं, असा माझा स्वभाव आहे. मी माझे जसे व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ टाकते, मी मेकअप करून आणि फिकअप करून व्हिडिओ बनवीत नाही.
अहो ते मला म्हणायचंच नाही, तुम्ही तसं म्हणता तसं नाही, पण मग तुम्ही का लगेच चहा सोडून दिला? मग चहाचा विषय झाला झालं भजेचं पण तसं झालं. तर एखादी म्हणते ए तुम्ही काय पाहुणे होते का काय होते, घरातच होते ना तुम्ही. मग एखादी म्हणते ए मला भजे दे बरं. हां,
अरे मग तुला ज्या नवरा जेवायला बसलाय ना, तर मग त्याला सगळं वाढायला पाहिजे का नाही?
अहो विसरता माणसाकडून एखाद्या वेळेस.
असं आहे ना. अरे असं कसं काय, सण म्हणल्यानंतर भजे, पुरणपोळी आणि कुरडई हेच महत्वाचं राहतं का नाही?
आता सगळे जेवायला बसले होते.
मग तेच जर नाही तर मग काय उपयोग काय त्याला? त्या भांडणं भांडण बरं मी त्या त्याच्यानंतर तुला भांडलो का तुझ्याबरोबर, किंवा चहाचा विषय झाल्यानंतर मी भांडलो का तुझ्याबरोबर? नाही, मला भांडायचंच नाही.
अहो तुमचं सगळं मान्य आहे मला, पण मग ह्या असं करता ना तुम्ही त्या टायमाला नाही ना. आता चहा किती दिवस सोडायचा?
तू आहे ना तुझा आहे, मला आहे ना माझा व्हिडिओ बनवू दे, मला माझ्या पद्धतीनं माझ्या भावासंग बहिणीसंग बोलू दे. काय त्याला काय भांडणाला काय चवना चौथा ते शेंडा नाही बुडुका नाही त्याला.
मग पहा ना शिल्लक गोष्टीवरून भावा बहिणीनं बघा किती नाना भाऊ तुमचे लावून धरी त्या, मग किती बरं सांगा बरं तुम्ही. कोणत्या पण बायकोला राग येऊ शकतोच ना, किती राग म्हणजे कसं माणसाला वाईट वाटत, राग येण्यापेक्षा वाईट वाटत जास्त.
रागाच तुला मी म्हणलो का तुला राग?
का बुवा एक दिवस मग थोडं मागं पुढं झालं तर लगेच तिने चहाच नाही घेतला. जाऊ द्या बहिणीला विचारिते माझ्या, तुम्हाला कसं वाटलं याच्यात, मग कसं वाटतं जीवाला का बाया तिने चहा नाही घेतला, बाया तर दिसपासून चहा नाही घेतला, माणसाला किती अवघड वाटतं का नाही, वाटतं का नाही? तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला वाटतं का नाही म्हणून.
अरे काय कमेंट करून सांगा भाऊ बहिणी सगळे. अबा घरात भांडणं कोणाच्या राहत नाही, सगळ्याच्या घरात भांडणं राहते, सगळ्यांच्या घरात राहतं, भांड्याला भांडं लागत राहतं.
हं
पण मला ते एखादी गोष्ट आपल्या मनातून उतरली का आपण त्या वाटाला परत जात नाही, डायरेक्ट तार कंपाऊंड करून टाकेल त्या वाटाला आपण. माझा असा स्वभाव आहे, मला नाही आवडत काही गोष्टी, नाही आवडत, नाही आवडत नाही.
हा ना, मग चहा नाहीच घ्यायचा तुम्हाला?
नाही घेईन मी, मला घ्यायचे तेव्हा मी असं काय आता, पण मी शक्यतो चहा घेणारच नाही आता.
हा ना, बघा भावा बहिणींनो आता तुम्हीच समजून सांगा नाना भाऊंना तुमचं.
काय समजून सांगा, अरे मी जगाचे भांडणं मिटितो आणि माझ्याच घरात भांडणं म्हणल्यावर मला बी काही वाईट वाटत नाही का?
हं
म्हणून मी व्हिडिओ बनवित नव्हतो भावानो बहिणींनो.
मग आता
आता बऱ्याच जण आपले कमेंट करू राहिले का ते गावठी पूनम फॅमिलीच्या घरात वाद चालू आहे, तुम्ही तिकडे मिटवायला जा.
आज कुठं राहत असतं,
अरे मला माझंच जड झालंय, मी गावा जाऊ भांडणं मिटवायला आणि याला त्याला जाऊन द्या भाऊ, ज्याला ज्याला जसं पटतं तसं ते करतं. आपण आता काय प्रत्येक वेळेस जाणं आणि ते सोपं नाही मला बी. चारशे साडेचारशे किलोमीटर मी तर माझ्याच घरात माझं कोणी ऐका ना, तर मी कशाला इकडं आणि तिकडं भांडणं मिटायला जाऊ.
ऐकायचा प्रश्न नाहीच आहे. मी फक्त तेवढा त्या दिवशी चहा करून दिला नाही, लगेच लगेच झाला का मी ऐकत नाही म्हणून. आज कुठं राहत असतं का भावा बहिणीनं?
जाऊन दे तू विषय सोड, जाऊ दे.
हां एकच दिवस फक्त म्हटलं, मला काय वाटलं का लगेच जेवतीन बुवा, गुरुवार होता त्यांना भूक मोड होईल.
म्हणून मी केला नाही बरं का, खरं सांगते मी.
बरं
आणि असं त्यांनी लगेच त्यांचं वालं लगेच दुसऱ्या माणसावर कितकं रागायचं, लगेच तिथून पुढं चहाच नाही घ्यायचा, सकाळी नाही घ्यायचा, काहीच नाही, काहीच नाही.
झालं का? तुझी बाजू मांडून झाली का? तुझी बाजू मांडून झाली का?
माझी बाजू मांडून झाली, पण मग कसं वाटत माणसाला, काय विषय सोडून द्यायचा.
जाऊन दे ते विषय सोडून जाऊ दे, दे ना विषय सोडून. मग भांडणं करीत बेस माझ्या संग. मग इथं काय भांडणाची इच्छा नाही, मी भांडणं करीतच नाही.
मला पण भांडायचं नाहीच आहे ना. मला कोणत्या कोणत्या बायकोला वाटत नवऱ्या संग भांडावं म्हणून वाटतं कोणाला?
जाऊ दे मग, दे ना विषय सोडून, दे ना सोडून विषय, जाऊ दे.
हं?
चला घ्या ते, मला नाही घ्यायची चहा.
मग तुम्ही चहा नाहीच घेणार का?
मला ज्या वेळेस घ्यायचं तेव्हा घेईन मी. जाऊन दे, मला आहे ना जास्त बोलण्यात मजा नाही वाटत. जाऊन दे. दाद्या आला का पाय गाय बिळायला घ्या. बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? जाऊन दे, घरात भांडणं राहतेच प्रत्येकाच्या. पण मला आहे का म्हणजे तुम्हाला असं वाटन का बुवा याच्या मनाविरुद्ध मनाविरुद्ध नाही काय नाही, वाद नको म्हणून मी शांत बसतो. मला काय तमाशा जगाला दाखायची गरज नाही. बरोबर आहे का? तर जाऊन द्या. मला मन मोकळं करायचं होतं पण ती येऊन बसली. मी उद्या तुमच्यासमोर माझं मन शंभर टक्के मोकळं करीन. आणि कृपया मला कोणी कमेंट करू नका का तिकडे भांडणं सोडवायला जा म्हणून, मी जाऊ शकत नाही. बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.